आपण बघताय Chauther maharashtra. राज्यभरामध्ये आरक्षणाचा विषय तापलेला आहे आणि असं असताना Latur मध्ये काही धक्कादायक घटना समोर आल्यात. आरक्षणाच्या नावाखाली झालेल्या आत्महत्या या बनावट होत्या असं समोर येत आहे. Latur च्या तीन तालुक्यांमध्ये आत्महत्येपूर्वी लिहिण्यात आलेल्या चिठ्ठ्या या खोट्या होत्या असं पोलिसांच्या तपासामधून निष्पन्न झालंय. त्यामुळे आता याआधी सुद्धा आरक्षणाच्या नावावरती झालेल्या आत्महत्यांच्या सत्यतेवरती देखील प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. सखोल चौकशी करून दोषींवरती कठोर कारवाई करण्याची मागणी होती आहे. तसंच सरकार आणि पोलिसांना आत्ताच कशी काय जाग आली या प्रश्नाचं उत्तर देखील मिळणं गरजेचं आहे. तर कुठे कुठे या आत्महत्या झालेल्या होत्या आपण जाणून घेऊया. Ahmadpur तालुका शिंदगीचं प्रकरण, सव्वीस ऑगस्टला Baliram mule यांचा आत्महत्येचा प्रयत्न. मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केली असा चिठ्ठीमधून उल्लेख होता. आरोपीचं नाव संभाजी भिवाजी मुळे. Nilanga तालुका दादगीचं प्रकरण, Shivaji mele यांचा विजेचा करंट लागून मृत्यू झाला. महादेव कोळी समाजासाठी आत्महत्या केल्याची चिठ्ठी आहे. आरोपीचं नाव आहे माधव पिठले. बंजारा समाजासाठी आत्महत्या केल्याची चिठ्ठी सापडलेली होती. आरोपीचं नाव शिवाजी फत्तू जाधव, नरेंद्र विठ्ठल जेखलवाड आणि तानाजी मधुकर जाधव. तर या सगळ्या प्रकरणावरती आता जरांगे, अरविंद सावंत आणि विजय वडेट्टीवार यांनी नेमकं काय म्हटलंय आपण बघूयात.
आत्महत्या मुद्दाम असल्या तरी दाखवायच्या खोट्या, इतकं नीच खेळणार. कुणबी प्रमाणपत्र ओरिजिनल असले तरी बी ते खाडाखोडच केली म्हणायचं. राजकीय डाव सुद्धा तसेच आहेत यांचे. मराठ्यांच्या नेत्याबद्दल हीच भूमिका आहे. याला काही ओबीसीचे नेते मुद्दाम करते छगन भुजबळ सारखे. सरळ सरळ सांगतो मी तुम्हाला.
मराठा आरक्षणासाठी यापूर्वी सुद्धा अनेकांनी आत्महत्या केल्या. आता ह्या चिठ्ठ्या सापडणं, त्याची चौकशी व्हायला पाहिजे. आज मी निष्कर्षापर्यंत जाणार नाही, पण सगळंच वातावरण संशयाचं आहे सध्या. त्यामुळे कोणावर विश्वास ठेवावा हा खरा प्रश्न आहे.
आता ह्यामधल्या आत्महत्या स्वीकार त्या काय चौकशी करत असतील तर सरकारच्या स- सरकारचं स्वागत आहे. ओबीसीवरचं प्रेम या निमित्तानं ते दिसत आहे असा त्याचा अर्थ होतो. आम्ही अनेक मराठा दाखवून ओबीसीच्या तरुणांचा खून केला गेला हा गंभीर आरोप मी करतो आहे. ते पुढेही आलं, काही वृत्तपत्रातून आम्ही वाचलं, त्या संदर्भात ते प्रकरण पुढे गेलं नाही.